आयडियल अकॅडमी ऑफ सायन्स, कारंजा लाड येथे करिअर गाईडन्स प्रोग्राम आयोजित. प्राध्यापक मोहसिन अली सर यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम व शिबिरे आयोजित केली जात आहेत. शिक्षणाबरोबरच या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास आणि करिअरच्या दृष्टीने मार्गदर्शन मिळते. आयडियल अकॅडमी ऑफ सायन्स, कारंजा लाड येथे गाईडन्स प्रोग्राम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात बारावीच्या विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रांतील करिअर संधींबाबत सविस्तर मार्गदर्शन मिळाले. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवर अतिथी प्रमुख वक्ते म्हणून ॲडव्होकेट जुनेद खान, क्रिमिनल लॉयर, कारंजा लाड यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना कायद्याच्या क्षेत्रातील संधी व करिअरच्या मार्गदर्शनाबद्दल माहिती दिली. कायद्याच्या व्यवसायात आवश्यक असलेल्या गुणधर्मांबद्दल, विविध प्रकारच्या कायदेशीर करिअर पर्यायांबद्दल आणि या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी लागणाऱ्या तयारीबद्दल चर्चा केली. त्यांच्या मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांना कायद्याच्या क्षेत्रातील विविध संधींची स्पष्ट कल्पना मिळाली. अज्ज मोटघरे, डी चौवरे विद्यामंदिर, कारंजा यांनी विद्यार्थ्यांना एग्रीकल्चर क्षेत्रातील विविध संधींबाबत मार्गदर्शन केले. डॉक्टर मोहम्मद अजमल, प्यारा हॉस्पिटल, कारंजा लाड यांनी वैद्यकीय क्षेत्रातील करिअरच्या संधींचे स्पष्टीकरण दिले. श्री संतोष चौधरी, न्यू गोविंद इंग्लिश स्कूल, कारंजा लाड आणि श्री अविनाश राऊत, ए I engineer, Manora यांनी अनुक्रमे शिक्षण आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील करिअर संधींवर महत्त्वपूर्ण विचार मांडले. या तज्ज्ञांनी Bachelor of Law, L L B, engineering, medical, pharmacy, agriculture, civil services अशा विविध क्षेत्रांतील करिअरच्या संधींबाबत माहिती दिली. विद्यार्थ्यांना एकाच ठिकाणी अनेक क्षेत्रांबद्दल माहिती मिळाल्यामुळे त्यांच्या मनात आनंद आणि प्रेरणा निर्माण झाली. उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्याचे उद्दिष्ट यशस्वीरित्या पूर्ण होत आहे. विद्यार्थ्यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले आणि अशा उपक्रमांमुळे त्यांच्या भविष्यासाठी योग्य दिशा मिळाल्याचे व्यक्त केले. सूत्रसंचालन कुमारी मैथिली गुल्हाने आणि नक्षत्रा पिंगळे व आभार प्रदर्शन मोहसिन अली सर यांनी केले. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four aapki awaz.